नमस्कार मंडळी, राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा पहिला टप्पा पार पडला. या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं असेल तर भाजप हा नंबर एकचा पक्ष ठरलाय, तर शिवसेना शिंदे गट हा दोन नंबरचा पक्ष ठरताना आपल्याला बघायला मिळतोय. मात्र सर्वांनाच आवक करणारे एक पक्ष समोर आलाय, तो म्हणजे राष्ट्रवादी. राष्ट्रवादीच आपण असं का म्हणतोय, कारण राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतरही काका पुतणे मात्र सरस ठरताना बघायला मिळतात. म्हणजे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये विधानसभा निवडणुकीपासून ते आजपर्यंत झालेल्या अनेक निवडणुकांचा आढावा घेणार आहोत आणि यामध्ये नेमकी राष्ट्रवादी सरस कशी ठरते हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी परमेश्वर निकम आणि तुम्ही बघतायत आता बोल. मंडळी, आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीमध्ये आणि लोकसभा निवडणुकीमध्ये देखील राष्ट्रवादीचे जे आहेत ते अधिकाधिक जागा निवडून आलेत. काका पुतणे वेगळे झालेत, राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली आणि दोन गट तयार झाले. एक गट म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि दुसरा गट म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट. या दोन्हीही गटांना मात्र अनेक ठिकाणी मुसंडी मारताना आपण बघितलं. आपण जर बघितलं असेल तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला फक्त सात खासदार मिळाले होते. तेच आपण जर आताच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बघितलं तर राष्ट्रवादीला एकूण सहा ते सात खासदार मिळाले. त्यामुळं राष्ट्रवादीचे जे आहेत ते एकंदरीतच पक्ष संघटना असेल किंवा कार्यकर्ते असेल किंवा अधिकाधिक लोकप्रतिनिधी असेल यांच्या संख्येत वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. त्यामुळं राष्ट्रवादीमध्ये जी फूट पडली ही फायदेशीर ठरते की त्यातून तोटा जाणवतोय हेच आपण जाणून घेणार आहोत. खरं तर राष्ट्रवादीमध्ये फूट पडली ही काका पुतण्यांसाठी फायदेशीर ठरणारी गोष्ट ठरते. आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी असं आहे ज्या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये थेट सामना बघायला मिळत होता, त्याच ठिकाणी मात्र युती झाल्यामुळे कुठेतरी जागा वाटपामध्ये त्या ठिकाणी पूर्णपणे शिवसेना असेल किंवा भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांना वेगवेगळ्या ठिकाणच्या जागा देण्यात आल्या. म्हणजे त्या ठिकाणी थेट संघर्ष जो होता शिवसेनेसोबत भाजप सोबत तो टाळण्यामध्ये अजितदादा यशस्वी झाले. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल जागा वाटपात जरी कमी जागा अजितदादांना देण्यात येत असल्या तरी देखील काका पुतण्यांच्या या दोन्हीही पक्षांना मात्र यश मिळताना बघतोय आणि ती संख्या जर एकत्र केली तर निश्चितच एक मोठा आकडा तयार होताना आपल्याला बघायला मिळतोय. ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा पहिला टप्पा पार पडला नगर परिषदांचा, त्यामध्ये देखील आपल्याला दिसून आला. म्हणजे शिंदेच्या शिवसेने खालोखाल या ठिकाणी अजितदादांच्याही राष्ट्रवादीनं जागा मिळवल्याचं आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे नंबर तीनचा पक्ष हा अजितदादांचाच ठरताना आपल्याला बघायला मिळतोय. सोबतच जी काँग्रेस संपली अशी चर्चा राज्यभरामध्ये सुरू होती त्या चर्चेला देखील कुठेतरी ब्रेक लागल्याचं आपल्याला बघायला मिळालं. काँग्रेसने देखील मोठ्या प्रमाणामध्ये अनेक नगर परिषदा ज्या आहेत त्या आपल्या ताब्यात घेताना आपल्याला बघितलंच आहे.
दुसरीकडे आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट जो आहे तो देखील मागे राहिलेला नाहीये. त्या ठिकाणी त्यांना देखील चांगल्याच जागा मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळालंय. या जागेंची जर आकडेवारी आपण एकंदरीत बघितली तर ही आश्चर्यकारक असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर आपण बघितलं असेल की राष्ट्रवादीत जशी उभी फूट पडली होती तशी एक चर्चा रंगत होती, ती म्हणजे पक्षात उभी फूट पडलेली आहे, वैचारिक भूमिका वेगळी आहे, मात्र कुटुंब म्हणून पवार घराणं आजही एकत्र आहे आणि याच पवार घराण्यानं मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वलय जे आहे ते तयार केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर अतिशय वेगळ्या पद्धतीनं या निवडणुकींची जी रंगत आलेली होती ती आपण बघितली. मित्रांनो, अनेक ठिकाणी आपण जर बघितलं तर एकूण नगरसेवक किती आलेले आहेत त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. राष्ट्रवादी अजित पवार गट जे आहेत त्यांचे तीनशे अकरा नगरसेवक निवडून आले, तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे देखील एकशे त्रेपन्न इतके नगरसेवक निवडून आलेले आहेत. दोन्हीची जर गोळाबेरीज आपण केली तर साधारण हा जो आकडा आहे हा साडेचारशेच्या वरती जाताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे निश्चितच कुठेतरी मोठं यश या ठिकाणी मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे शिवसेना ठाकरे गट असेल यांच्यापेक्षा अधिक जागा, तर शिवसेना शिंदे गटानंतर मात्र पवार घराण्याकडे या मोठ्या प्रमाणामध्ये जागा आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत जर आपण जर बघितलं तर काका पुतण्यांना जोरदार मुसंडी या ठिकाणी मारलेली आहे. पश्चिम महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी म्हणजे पवार घराण्यांना आपला एक हाती गड या ठिकाणी राखल्याचं आपल्याला बघायला मिळतं. कारण भाजपला आपण जर बघितलं तर एकोणावीस जागा आहे, भाजप निश्चितच त्या ठिकाणी आघाडीवरती गेलेला आहे, मुसंडी मारलेली आहे. मात्र त्याच खालोखाल या ठिकाणी जी काही पवार कुटुंबीय आहेत या दोघांच्याही जर जागा मिळवल्या आपण तर म्हणजे अजित पवारांच्या चौदा जागा आणि त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तीन जागा अशा मिळून एकूण सतरा जागा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आलेल्या आहेत. म्हणजे सतरा नगर परिषद ज्या आहे त्या ताब्यात घेण्यात यश मिळवलेलं आहे. म्हणजे आगामी काळामध्ये भाजपपासून जो काही धोका संभवत होता किंवा काँग्रेसची जी काही हालत झाली तशीच हालत आपल्या पक्षाची देखील होऊ नये अशा प्रकारची रणनीती आखली काय असाच एकंदरीत अंदाजा व्यक्त केला जातोय. राजकीय वर्तुळात तशी चर्चा देखील होताना आपल्याला बघायला मिळत आहे. अनेक राजकीय विश्लेषकांचं असं मत आहे की पक्ष हा संपुष्टात येऊ नये किंवा ती विचारधारा संपू नये म्हणून अजितदादांनी एक गट वेगळा करून या ठिकाणी सत्तेमधील पक्षांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय मात्र आपण जर बघितला असेल तर पवार घराण्यासाठी कुठेतरी पोषक ठरत होता. घराणेशाहीचा होणारा आरोप थांबला. त्यानंतर आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीनं पवारांवरती टीका केली जात होती किंवा अजित पवारांवरती ज्या पद्धतीनं घोटाळ्यांचे आरोप असतील किंवा त्यांच्या पक्षातील इतर मान्यवरांवरती होणाऱ्या घोटाळ्यांचे आरोप असतील, ही सगळी जी काही यंत्रणा काम करत होती ती कुठेतरी थांबल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादीचं जे आहे ते संघटनात्मक पूर्ण जे काही एकंदरीतच जाळं आहे ते अगदी विस्तृत पद्धतीनं वाढताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भात मात्र राष्ट्रवादीला खातं देखील उघडता आलेलं नाहीये. असं असलं तरी अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्यांनी त्या ठिकाणी खातं उघडलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रभरामध्ये राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते होते ते अजूनही सक्रिय असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं पक्षगळती म्हणजे कार्यकर्त्यांची जी काही पक्षातून गळती होणार होती ती थांबली, पक्षफुटी जितकी मोठ्या प्रमाणात होऊ शकत होती ती देखील थांबण्याचं या ठिकाणी आपण बघितलं. एकंदरीतच महाविकास आघाडीमध्ये जर घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी त्याच ठिकाणी राहिले असते, अजितदादा त्याच ठिकाणी राहिले असते तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये यश संपादन करता आलेलं नसतं. त्यामुळं कुठेतरी फायदेशीर ठरणारी ही बाब राष्ट्रवादीसाठी आता आपल्याला होताना बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे यामागे देखील काका पुतण्यांचं राजकारण असल्याचं मानलं जात आहे, तशी शक्यता वर्तवली जाते, तशी चर्चा आपल्या राजकीय वर्तुळामध्ये होताना बघायला मिळते आणि तसाच एकंदरीत जो अंदाज आहे तो व्यक्त केला जातोय आणि त्याला कारणीभूत ठरतायत ते म्हणजे आपल्या हाती आलेले आकडे. या आकड्यावरून जे काही शरद पवारांचं राजकारण आहे किंवा जे काही अजित पवारांचं राजकारण आहे हे एकंदरीत समजून येत आहे. म्हणजे देशाच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं अनेक विषय हाताळले गेले, शरद पवारांनी ज्या पद्धतीनं वर्चस्व त्या ठिकाणी स्थापन करून ठेवलं होतं त्याच पद्धतीनं कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये वर्चस्व आणि संघटनात्मक ज्या काही जबाबदाऱ्या वाटून दिल्या आहे, जी संघटना सांभाळणं महत्वाचं ठरतं किंवा त्या संघटनेचं जे नियोजन आहे ते अजितदादा अतिशय व्यवस्थित पद्धतीनं करताना आपल्याला बघायला मिळत होते आणि तेच अजितदादांनी आगामी काळातही सुरू ठेवलेलं आहे. महायुती म्हणून लढत असताना देखील ज्या ज्या जागा आपल्याकडे येत आहेत किंवा ज्या ज्या जागांवरती आपल्याला वर्चस्व राखणं गरजेचं आहे त्या ठिकाणी वर्चस्व राखताना ते बघायला मिळत आहे. ज्या पद्धतीनं विधान परिषद झाली, त्यानंतर ज्या पद्धतीनं नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, यामध्ये ज्या पद्धतीनं वर्चस्व राखलेलं आहे त्याच पद्धतीनं आगामी काळामध्ये महानगरपालिका निवडणुकामध्ये आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये वर्चस्व राखताना आपल्याला या ठिकाणी अजितदादांची राष्ट्रवादी दिसायला मिळेल का हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कारण आगामी काळामध्ये देखील पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल, बारामती असेल, पश्चिम महाराष्ट्रातील ज्या काही महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी देखील राष्ट्रवादीचं वर्चस्व राहणार का हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे की त्या ठिकाणी देखील नगर परिषदेसारखंच भाजप मुसंडी मारताना बघायला मिळेल हे बघणं देखील तितकंच रंजक ठरणार आहे. त्यामुळं आगामी काळात काय घडतंय हे देखील बघणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महानगरपालिकांचा देखील आढावा घेणार आहोत की कोणत्या पक्षाकडे किती महानगरपालिका राहतील. त्यानंतर कोणत्या ठिकाणी कोणता पक्ष मुसंडी मारताना आपल्याला बघायला मिळेल, कारण मुंबईमध्ये आपण जर बघितलं असेल तर आता मनसे आणि ठाकरे ही युती झाल्यामुळं मराठी आणि हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा घेऊन कुठेतरी आता ते चालताना आपल्याला ठाकरे बंधू दिसतील आणि त्यातून मात्र मोठं यश मिळताना देखील त्या ठिकाणी बघायला मिळू शकतात. अशी शक्यता राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केली जाते की या ठिकाणी ठाकरे बंधू जे आहेत ते आपला गड राखताना बघायला मिळेल. मात्र आव्हान आहे त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचं आणि भाजपचं, या दोन पक्षाचं मोठं आव्हान या ठाकरे बंधूंसमोर असणार आहे. मात्र आगामी काळात काय घडतंय हे बघणं देखील तितकंच मनोरंजक ठरणार आहे. त्यामुळे थांबूया तिथं, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला काय वाटतंय, काका पुतण्याचं राजकारण खरंच सरस ठरलंय का? शिंदे भाजप असेल यांना मात देणारा आणि महायुती महाविकास आघाडीमधील इतर घटक पक्षांना मात देणारं ही राजकीय खेळी तुम्हाला वाटतंय का की अशा पद्धतीचीच ही राजकीय खेळी झाली असावी? तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. धन्यवाद.